बेबी तो समजाव आता याले ऋतिकले ऐकतच नाही ऐकतच नाही. मी तिथून समजावत होती याले, इथं ढेर पोरी भेटते रे म्हणून बाबू आ बेटा बेबी इथंच ढेर भो- लय पोरं भेटते म्हणलं, इथचीच एखादी आपण पाहून घेऊ आणि करून टाकू म्हणलं. नाही मले भारतातलीच पोरगी पाहिजे, मले थेच पोरगी पाहिजे. नांदा लावून आणलं बापा मले. आणि घ्या आता मारे मारे फिरलो नाही भेटली बेबी. आता समजाव याले, आता इथंच राहतो म्हणते, तिच्याच माग लागत का चालतो म्हणते, काय म्हणते आता पाहतो.
अगं ये ये बाई, अगं सुब्बू तू अगोदर मला बेबी म्हणणं सोड ग बाई. कॉल मी ब्रेंडा, ब्रेंडा म्हणतात मला, ब्रेंडा ब्रेंडा म्हण ब्रेंडा.
काय व बापा नाव बदलून घेतले, बेबीच तर होत तो नाव लहानपणी, बेबी बेबीच तर करू मी तुले. मी अजून सारे लोक बेबी बेबीच तर म्हणे व, काय नाव बदलून घेतलं, काय तर ब्रेंडा काय तर ब्रेड, काहून नाव बदलवली व बापा? मी फॉरेनले जाऊन आली तरी मी नाव नाही बदलवली, माझी भाषा जशीची तशी आहे, मी भाषा बी नाही बदलवली नाही, तू नाव बदलून घेतली.
अगं सुब्बू तुला नाही माहिती माझं स्टँडर्ड काय आहे आणि माझा बिझनेस आहे बिझनेस. एक मोठ्या एक का दोन तीन माझे मोठे मोठे हॉटेल आहे मी चालवते, मालकीन आहे मी हॉटेलची. आणि बेबी नाव शोभलं असतं का ग मला, म्हणून मी नाव चेंज केलं. आणि जेव्हा मी नाव चेंज केलं ना तेव्हा माझी प्रगती झाली. आता मला ब्रेंडा म्हण, आता ब्रेंडा ठीक आहे. यानंतर तू मला बेबी म्हणू नको, ब्रेंडा म्हण ब्रेंडा. सगळीकडे मला ब्रेंडा म्हणून ओळखतात, ब्रेंडा मोठी बिझनेस वुमन ब्रेंडा. काय
अं, ठीक आहे, ओके ओके, ब्रेंडा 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 झालं फिट मा दिमागात, मा तोंडात बी झालं fit, Brenda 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 हं, ब्रेंडा ब्रेंडा.
का ग शुभू माझी मस्करी करते का ग ब्रेंडा ब्रेंडा म्हणून?
नाही नाही मी मस्करी नाही करत, मस्करी करायचा मला शौकच नाही आहे, मी मस्करी कोणाची करतच नाही. मी नाव पाठ केलं तू ब्रेंडा ब्रेंडा, आता मी ब्रेंडा म्हणन. आता बेबी चुकून बी बेबी मा तोंडात नाही येणार. तर लहानपणी मी तुले बेबी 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 म्हण, सारे लोक बेबी बेबी म्हणे, मा तोंडात बेबीच होतं. आता मी ब्रेंडा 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 म्हणन, तर ते पाठ केलं मी ना.
मावशी आई मुद्द्याचं काय ते बोला, फालतूचं बोलू नका. इथं माई मले कल्याणी भेटून नाही राहिली आणि तुमचं काय सुरू आहे मावशी? काय बेंडा बेबी बेंडा बेबी काय सुरू आहे बाबा? हा समोसा वडा समोसा वडा समोसा वडा आलू बोंडा.
बे- बे- ब्रेंडा समजाव बरं त्याले. आता किती पुरा भारत ढूंढवते म्हणते काय मले, पुरा भांड भारत ढुंढन का आता हे? आता ते पोरगी नाही भेटली. अ, कोण पोरगी होय कोण नाही, मी तर पाहिली बी नाही. फोटो दाखवली होती यांना एक वेळा, साजरी होती गोजरी होती फोटो म्हणजे, पण असलियत मध्ये कशी आहे काय आहे मी नाही पाहिले. इथं भेटायला गेलो तर तिथं आहे नाही म्हणे. ते पोरगी मोठी अकडून बोलत होती ते, निघा मा घरातून मा खोलीतून. हा अशी बेइज्जती करायला आणलं काय यानं मले इथं? मी काय फॉरेनर आहो? मी फॉरेनर अशी तशी आहो का मी? हा हलक्यात घेऊ नका म्हणा मले, हलक्यात घेतलं त्या पोरीनं मले. निघा म्हणे आमच्या खोलीतून. अरे ऋतिक अशी बेइज्जती करशील का मम्मीची? हा का काही अजून काही अजून काही बेइज्जत करायची बाकी राहिली काय?
अगं शुभू शुभू मिस्टेक आपली होती ग, मिस्टेक आपली होती. आपण तिला ऋतिक तिला जोर जबरदस्ती जोर जबरदस्ती करत होता, विचारत होता. एकटी मुलगी होती ती, तर ती तर तशी म्हणणारच ना, मुलीनं कडकच व्हायला पाहिजे. तिला ट्रेनिंग आहे, तिच्या आई वडिलांची ट्रेनिंग असेल तिला की कोणी आलं बोललं धमकावलं की कडक व्हायचं. तिचं तर बरोबरच होतं, तिच्या दृष्टीने ती बरोबर होती, आपण चुकीचं होतं, मिस्टेक आपली होती. तू बेइज्जती करून फिलिंग अशी बेइज्जती झाली अशी फिलिंग करू नको तू, मिस्टेक आपली होती म्हणून म्हणते मी.
ठीक आहे, मिस्टेक आपली होती, आता आता करेक्ट कर ऋतिक. ब्रेंडा समजाव आता ऋतिकले. आता पटकन आपला आठ दिवसाचा विजा आहे आणि बस पटकन आता शांततेने इथं राय म्हणा, हॉटेलमध्ये खाय पे मजा कर आणि चाल आपल्या फॉरेनले बस. आता तिची मग तुले लग्न करायचंच आहे, तिची चांगली गोरी पान पोरगी पाहून देतो मस्त, मावशी सारखी, मावशीपेक्षा बी सुंदर. काय ऋतिक, ब्रेंडा समजाव, तू यापेक्षा बी सुंदर पोरगी पाहून देतो याले.
ऋतिक मम्मी काय म्हणते ऐकून घे मम्मीचं, ठीक आहे? मम्मीचं ऐक आणि त्या पोरीचा पाठलाग सोड तू, तिला फॉलो करणं सोड, तिला फॉलो नको करू, ती तुला भाव नाही देत. तू एवढा चांगला एवढा पैशावाला असून ते ती मुलगी तुला भाव नाही देत आहे आणि तू कशाला तिच्या मागे मागे तिचा पाठलाग करतोस आणि तिचा तिला फॉलो करतोस? सोडून दे बिलकुल.
मम्मी आणि मावशी तुम्ही दोघी पण ऐका, मी लग्न करन करणार तर त्या कल्याणी सोबतच करणार, तिच्याशिवाय मी दुसऱ्या पोरीच्या इकडे मुलीच्या इकडे पाहणार पण नाही. ठीक आहे, ती मला भेटणार नाही तर मी तसाच राहीन मुंजा, पण मी दुसऱ्या पोरीसोबत लग्न करणार नाही. मला तीच हवी, मला तेच पाहिजे, मले तेच पाहिजे मले कल्याणी कल्याणी कल्याणी.
बेटा ऋतिक, आता तू कल्याणी भेटूनच नाही राहिली तर कसा करतो तिच्यासोबत लग्न? कुठं पाहतं तिले, कुठं शोधता आता, किती शोधतो तू?
मम्मी मी तिले शोधून काढून, मी कल्याणीला शोधून काढून आणि मी तिच्यासोबतच लग्न करन.
काय हो बेबी बाई, नातू तुले झाला खुशी का घरी आली हा? आणि भांडून राहिल्या त्या दोघी बापा, गाड्या भांडत होत्या गाड्या भांडत होत्या आणि त्याचं भांडणं सोडवलं आणि घरी आली बापा.
कोण व मारीमा, कोण भांडून राहिलं? हा
आहो बेबी बाई, गंगा न कमला त्याच त्याच भांडून राहिले बापा दोघे दोघे जणी.
काहून बापा, काहून भांडून राहिल्या त्या? मला तर काहीच नाही माहित बापा. मी आपली घरीच आहे नातवाले पाहत, आणि त्या कायच्यासाठी भांडून राहिल्या तर काहून कायच्यावरून भांडल्या त्या? हं
आहो बेबी बाई काय सांगू बापा, बोलल्या ना सम ना आता दोघी बी चांगले मोठ्या दाट्या समुद्री आली पाहिजे, मोठ्या दाट्या आहे, ये निवायच्या नातू नातराच्या आहे, आ समुद्री दोघीतून एकीमध्ये बी नाही आहे. आता बोलतो तर मग आता मग मी बोलले म्हणजे मग माय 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 खोपडी भरली सटकून जाते, मग मी बोलायला, मग मी गंदीच बोलतो मग मी. हो
काहून तर काय केलं तर कायच्यावरून कायच्यावरून भांडल्या तर त्या?
गंगानं होड लावली होती काय, पोरगच होते कल्पनाले, पोरगच होते कल्पनाले, पोरग झालं तर मी बेसनाचे लड्डू वाटन, आणि हिनं कमलानं होड लावली होती काय का पोरगी होते, पोरगी झाली तर मी जिलबी वाटन. तर ते
आता वाटली ना मग हे लड्डू वाटले ना गंगानं, साऱ्या गावात तर दिले तिनं लड्डू, मग भांडाचं काय इथं कारण आलं?
हो तर मग आम्ही दोघी तिघी उभं होतो पार्वती कमलागी, तर ते वाटायला आली गंगा घ्या हो लड्डू. आणि पार्वती काय म्हणते, ते बी बुटकी मोठी आहे का, आता जर पोरगी झाली असती, बेबी बाईले जर नातीन झाली असती तर कमलाले वाटा लागली असती. हा अशी ते बोलली, इकून हे बोलली गंगा मोठी कास्तकारीन का, हिची तर हिंमतच नाही होती, ही ना तर वाटलीच नसती. आणि मग तिची झोमली, तिले लागली जिवारी, तिच्या खातून लागले मिरच्या आणि ते बोंबलाले लागले, झाली बाई मग झमकले. फक्त मारामारी व्हायची राहिली व बेबी बाई. आम्ही दोघी नाही राहतो तिथं शांताबाई ना मी, तर दोघीची मारामारी झाली असती. हा काय भांडतात बापा, काय भांडतात बापा, काय एकमेकीला बोलतात बापा.
आता झालं बापा जे झालं, मी तर काही नाही बोलली बापा, मला तर सगळं सारखंच, पोरग होय पोरगी होय सारखंच आहे बापा. हे गंगा कायले जास्तीचे तर बरं जाऊ दे सोड, आता भांडल्यान झालं ना, गेल्या ना आपल्या आपल्या घरी.
हो गेले बापा गेले गेले आपल्या आपल्या घरी, मोठ्या मुश्किलनं सोडवलं त्याचं भांडण. हो ऐकेच नाही. आणि ते एक बोले तर ते चार बोले, काय म्हणतो आता.
जाऊ दे हो बापा, राहू दे, गेल्या ना आपल्या आपल्या घरी, जाऊ दे आता. मग हे धनंजय आहे का घरी?
हो आहे ना, जेवून राहिलं बापा, आता जेवते आणि जाते. काय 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 काम होतं का त्याच्यासोबत?
हो काम म्हणजे असं होतं का आता कल्याणी नाही म्हणे काय का लेकराले दवाखान्यात घेऊन जा लागते म्हणे, तर म्हटलं ले ते कल्याणी म्हणते लेकराले घेऊन जाऊ आणि तिले कल्पनाले बी घेऊन जाऊ म्हणते, तर त्याच्यासाठी बा आता लेकरू आता जेमतेम ओलवल लहानसंच आहे, जेमतेम एक दिवसाचं तर सडकावून नाही जमणार म्हणते, तर धनंजयले विचारून पहा म्हणे का गाडी नेईन काय बा गाडीत म्हणून, नेऊन देईन ना आणून देईन काय बा म्हणून, त्याच्यासाठीच वाय.
आता काय माहित त्याच्याजवळ टाइम असन तर नेऊन देईन. आता अजून दवाखान्यात किती टाइम लागते आणि किती नाही तर नंबर नंबर लावला का कल्याणीनं दवाखान्यात?
काय माहित बा, तेवढं नाही माहित मला, नंबर लावला का नाही लावला तर
हा थांब थांब मी विचारतो धनंजयला विचारतो मी काय म्हणते होतं तुला देखताच विचारतो.
विचार बरं जरासं, नेऊन देईन आणून देईन तर चांगलं होईन.
हा धनंजय, हा बाबू ये जरा जरासं बाहेर. हे बघ, बेबी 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 आता काय म्हणते तर ऐक बरं.
काय म्हणता बेबी आत्या?
आम्हाले गाडीनं नेऊन देतं काय म्हणतो दवाखान्यात.
अं, दवाखान्यात अं, कोण कोण आहे तो?
हो दवाखान्यात मी, कल्याणी आणि कल्पनानं लहानसं बाळ, दोघी तिघी चौघी जणी, एखादी ते शांताले घेऊन घेईन, शांताबाईले, तर दोघी चौघीले घेऊन चालतं काय मग, आणून बी देशील. आता लेकरू लहानसं आहे म्हणून म्हणतो बा, आजवरी तर मी म्हटली नाही गाडीनं नेऊन दे का काय म्हणून. कल्याणी म्हणे लेकरू लहानसं आहे, सडकावून जमणार नाही म्हणे, हवा लागली काय लागलं, पाणी आलं काय आलं, तर म्हणून पहा म्हणे आत्या म्हणे धनंजयले चालन तर चाललो जाऊ म्हणे.
आता बेबी आत्या तसाही मले विसर्जनामध्ये टाइमच झाला, तर विसर्जन केलो मग इकडे आलो तर आता अं, बरं ठीक आहे, पाहतो मी सांभाळून घेतो. झाल्या का मग तयारी? चला मग मी जेवतो, थोडं अर्ध बाकी आहे, जेवून घेतो पटकन आणि या मग. चला मग मी काढतो गाडी, या मग तिकडे समोर तर या ना आपल्या सडकावर या मग तिकडे. आणि आणून देवाचा मग नंबर लावला का तिथं दा दवाखान्यात? तिथं टाइम लागेल ना मग, अजून मा वेळ वेळ टाइम वेस्ट होईल.
तर नंबर काय माहीत बा, नंबर विचारतो मी तिले तसे.
अं, हो अं, चला ठीक आहे, चला घेऊन चालतो एखाद दिवसानं, काही नाही. चला या पटापट तयारी करून.
हो तू जेवून घे पटकन, आम्ही करतो तयार आणि येतो.
हो हो.
पाय धनंजय तसं मायाडू आहे हो माय.
करते बेबी बाई करते. तो तो तर आज तुम्हाला सापडला बी नसता, तर विसर्जनाला गेला होता म्हणून उशीर झाला त्याले, नाही तर तो आठ वाजताच चालला जाते.
बस एक नजर उसको देखा, दिल में उसकी तस्वीर लगी. क्या नाम था उसका रब जाने, मुझको रांझे की हीर लगी.
अरे काय पाहून राहिला बाई टक टक. अरे हट
अरे कुत्रा आहे काय? कुठे कुठे कुठे? हरी हरी
साईड न व्हा म्हटलं, जाऊ द्या मला.
अं, जायचं का? अं, जा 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 जा. अं, तुमचं नाव म्हटलं, तुमचं नाव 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 काय आहे तुमचं?
कोण न काय, मी काय ना माय नाव सांगू बाबा? अ, तुम्हाला काय मतलब, माय नाव काही बी राहो, तुम्हाला काही लेणं देणं आहे का घेणं देणं आहे का त्याच्या माय नावाशी? व्हायला जाऊ द्या मला.
अं, नाही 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 घेणं देणं तर नाही. अं, जा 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 जा. ओळखी ओळखी ठेव जा बा, ओळखी ठेव जा आपली. जा जा. अं, नाव सांगून दिलं असतं तर बरं झालं असतं.
पाहूनच राहिला काय, गेलाच नाही काय माणूस? त्याला नावाची काय पडली माई वाली, कोण माणूस होय तर गावात नावाळ्यात दिसून राहिला ना मला.
पलट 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 देख मुडके मुड मुडके देख मुडके पलट पलट पलट.
थांबा थांबा तिथंच थांबा, मा पिच्छा करू नका, मा मांग येऊ नका, मी आता ओरडा ओरड करून गावामध्ये.
अरे नाही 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 जा जा, नको सांगा नाव, नको सांगा. जा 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 तुम्ही जा, चाललो बा मी, चाललो मी.
कोण होय ना कोण नाही तर तरी मांग पाहत पाहतच चालला तो. तर जाता का नाही जात ओरडू? लफंग गावानाचा पाहुणा असेल कोणाच्या घरचा पाहुणा होय तर पाहुण्यावानी राहा, फालतूगिरी करते गावामध्ये. पिंकी ते मामा कुठं गेले वा? लय वेळचे आले नाही ना, गेले तर नाही गावले? हा तिकूनच्या तिकून.
मला काय माहिती आई कुठं जाते मामा, कुठं गेले मामा, मी तर मामालाच पाहत राहतो काय.
तर तू तिकूनच आली ना आता खेळून, गावातूनच आली ना, तुला दिसले असन ना? दिसले नाही का तुला गावात? हम्म कुठं बसले असन, कोणाजवळ बसले असन?
नाही मला नाही दिसले, मला दिसलेच नाही.
असं जातं का पाहतं काय कुठं आहे तर?
आई मामा का लहानशी आहे काय, हरपून जाईन. मी मामाला पाहायला जाऊ काय? मी नाही जात, येईन ना घरी, असन कुठं तरी गेले असन, येऊन जाईन घरी की आई तू बी बोल, तू तर तू बी जसे काही लहानशेच आहे मामा.
नाही हो, लहानसे नाही, पाहुणे आहे, त्याला एवढं माहित नाही, तर एवढी ओळखी बी नाही ना त्याची. तर एवढ्या वेळचे गेले तर कुठं गेले बा?
आते पाय आले हो, आई मामा आले. कुठं चालले जाता मामा तुम्ही? मग आई माच मग फिरते ना, तुम्ही आले नाही का? जाय मामाले पावाले, जाय मामाले पावाले, कुठं गेले मामा तुये, कुठं गेले मामा तुये? तुम्ही जात नको जात जा बरं मामा, कुठं घरीच राहत जा बरं.
हो ना, कुठं गेलता रे संदीप? हा लय वेळचा गेलता ना तू, लय वेळचा गेलता. मला वाटलं गेला तर नाही बापा तिकूनच्या तिकून गावली. हा कुठं गेलता बापा एवढ्या वेळचा?
इकडेच होतो ना बाई, इकडेच होतो, गावातच होतो. का तुले न सांगता चाललो जाईन का मी गावले? काही बी इकडे बसलो होतो मी, गावातच होतो बसलो. तर घरी राहून काय करू आता, घरी बसून काय करू? बसतो मी तिकडे गावामध्ये उठले ना.
कोणाजवळ बसला होता? कोण आहे गावात आता?
अं, आहेत ना, आहेत माणसं, बसलो होतो, परत सांगत होतो गोष्टी हे ते असं तसं. बाई पार्वती बाई, बाई पिंके पाणी आण मा मामासाठी पाणी आण.
आणतो मामा.
बाई पार्वती बाई, मला एक गोष्ट सांगतो काय?
काय रे संदीप, कोणती गोष्ट?
बाई मी तिकडून घरी येतच होतो, तर येता येता मला रस्त्यानं एक पोरगी दिसली होती बा, गुलाबी ड्रेस घातली होती आणि वर असा टेकड्यावर बुच्चा घातला होता, बुच्चा बांधला होता. ते पोरगी कोण होय? कोणाची पोरगी होय ती?
कोणाची आता पोरी गावामध्ये? आता नाव काय होतं तिचं? कशी होती, पांढरी का कारी?
गोरी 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 होती बाई, गोरी गोरी होती, जास्त गोरी बी नाही, एकदम थोडीशी सावडी समज, पण गोरी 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 दिसे. चेहरा मस्त गोरा गोरा चेहरा दिसे, गोल गोल चेहरा, गोरा गोरा, आणि उच्ची सडपातळ.
गोरा चेहरा, गोल गोल, एक बुचा, उच्ची, सर पातळ, ते तर मुन्नीची पोरगी होय बा. काय नाव काय होतं ते तिचं नाव नाही विचारलं?
विचारलो बाई, नाव विचारलो. पोरगी बोलायला बी तिखट आहे, तिखट आहे बोलायला बी, तेच तर्रार आहे. तुम्हाला काय मतलब म्हणे. मग मी बोंबलन म्हणे, नाही तर म्हणे येऊनच गेलो बा. मग मी डायरेक्ट, मी थांबलोच नाही बा बाई तिथं.
ते पोरगी गुलाबी ड्रेस तर कल्याणी पण परत ते काय म्हणते मुन्नीची पोरगी असन मग.
मुन्नी? कोण मुन्नी?
ते मुन्नी नाही ओळख, शामराव भाऊले ओळखत? टकले टकले आहे शामराव भाऊ, धोती घालते.
हो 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 हो, ओळखतो ओळखतो, ते शामराव भाऊ टकला, हो त्याची पोरगी होय काय?
हो त्याची पोरगी होय. काऊन तुला काय घेणं देणं आहे तर? <laughs> हा
बाई घेणं देणं तर काही नाही, पण राहू दे, चहा मग बनवतो काय, भाऊजी आल्यावर बनवशील.
काऊन एवढा विचारपूस करून राहिला तर घेणं देणं नाही म्हणतो? <laughs> हा पसंत पडली काय? हा <laughs> आली का पसंत? अरे संदीप खरं खरं बोल, पसंत पडली का ते? हा पसंत आली का, आवडली का तुले?
बाई एका नजरेत पोरगी आवडली मुले, मस्त पोरगी आहे, जमून काही जमन तो आपलं मायवाला. हम्म
पण लग्न नाही करत रे ते, अजून दोन वर्ष लग्न नाही करत म्हणते पोरीचं. मग विचारून काय करू मी? शिकून राहिली ते नर्सिंगचा कोर्स करून राहिली मोठावाला.
बाई चालते बाई चालते, मले टीका लावून ठेवून देऊ, साक्षगंध करून ठेवून देऊ, मग दोन तीन चारही वर्ष नाही केलं तरी चालते. मले बी एवढी घाई नाही लग्नाची, फक्त ते पोरगी पसंत पडली पा मले. बाई एवढं काम कर तू, गोष्ट चालव जराशी समोर ने गोष्ट.
आताच लग्न नाही करत तिचं, आताच मी गोष्ट बी काढत नाही फालतू. गावामध्ये आमचं गाव मोठं बेकार आहे, एक गोष्ट काढली नाही एका जवळ पुऱ्या गावात फैलते आणि सारी बोंबा बोंब होते. काय म्हणतीन का बापा राखीले आला भाऊ इथंच टिकून आहे ना, इथं सोयरीक जोडते काय घर गावातच, हिच्याच गावात भावाची सोयरीक जोडते काय, सारे लोक बोंब बोंब करतील बापा. राहू दे, आताच बोलत नाही मी. जेव्हा तिचं शिक्षण पुरं होईन का नाही तेव्हा मला माहीतच होईन का पाहुणे येतीनच लग्न करते म्हणून, तेव्हा मी गोष्ट काढन तवाच्या तवा मग ते. आणि तू आता काहीतरी धंदा पाणी मोठा कर तर ते पटकन देईन ते पोरगी तुले, मग विचार नाही करणार ते.
हम्म असं म्हणतो का बाई? तर मग मी आता तिच्यासोबत बोलू शकतो का? आता मी बोललो पण ते तिनं मला ओळखलं नाही, जर मी तिला ओळखी सांगलो तर बोलू शकतो का मग मी तिच्यासोबत? काही म्हणशील का तू का मा भाऊ कसा बोलते बा अशी म्हणशील तर नाही ना?
पाय बापा सांभाळून, नाही तर बस जास्त जबरदस्ती करू नको बोलायसाठी, नाही तर ते अजून फालतू हिचा भाऊ छेड काढली छेड काढली करण. सांभाळून राय बापा, असं काम करू नको मा गावामध्ये, माई बेइज्जती करू नको या गावामध्ये बापा.
नाही बाई, मी मलाही समजते, मलाही समजते, मी बरोबर मी बरोबरच गोटे फेकतो, मलाही समजते तेवढं.
आता आहे ना बेबी बाई कल्याणी आहे ना, तर माई काय गरज आहे, चालल्या जा. कल्याणी तुम्ही कल्पना आहे आणि तिघी चौघी जणी चालल्या जा, एवढ्याची काय गरज राहते कल्याणी असल्यावर आता माई काय गरज आहे, मी काय तरी संग येऊ.
आहो भेद्रू चाल तू संग चाल, मले एवढं काही समजत नाही. आणि ते कल्याणी ते पोरगी बारगी तिले समजते पण एवढं नाही समजत ना तू आज एवढं. हा चाल तू संग चाल तू.
समजते ना बेबी बाई, आता ते पोरगी बारगी लहानशी पोरगी आहे का ते, तिथं रात दिवसाचं ते दवाखान्यातच काम आहे, मापेक्षा जास्त तिला समजते.
समजते समजते पण तरी मले तू असली ना तर मले ढिवसा राहते. मा म्हणाले का नाही धीर राहते, धीर राहते मा म्हणाले तू असली का. चाल जराशी संग चाल.
हम्म आता काय ना मोटर न चालता का मग सडकाहून?
नाही मोटरनं नाही बापा, ते कल्याणी म्हणे मोटरनं नाही जावा ते म्हणे. तर धनंजयले म्हटली मी इंदिराच्या पोराले, इंदिराच्या, तर तो नेऊन देतो म्हणते, आणून बी देईन म्हणते. तर चाल संग आहेच ना, आता घरूनच गाडी आहे, बस काय टेन्शन आहे मग.
ठीक आहे ना मग, चला आताच कधी कधी चालायला लागते तर मग.
हो तो जेवत होता, तो अर्ध झालं होतं तर या म्हणे तुम्ही तयारी करून ते आपल्या रोडवर. चाल मग, झाली का तयारी तुई? तर चाल, ते कल्याणी बी येऊन राहिली तिकडून.
अं, हो चला बा मग चला. गौरी मी चालली हो बेबी आता संग दवाखान्यात, पाहिजो हा इकडे दरवाजा बी लावून देतो.
हो आई मी लावतो लावतो, जा तुम्ही. काही वर यान घरी वापस?
अं, दोन तीन घंट्यात येऊन जातो, दरवाजा लावून देतो या.
हो आई हो लावतो.
चल मग बेदरू.
हो चला बेबी बाई.
Yes, idea. Mummy mummy मावशी मावशी मम्मी मम्मी मावशी मावशी, come here, come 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 here, quick quick, fast fast mummy.
अरे ते काय झालं बेटा? काही स्वप्न पडलं काय? काही वाईट स्वप्न पडलं काय? काय झालं काय झालं हा? काय झालं बेटा?
Mummy mummy, I got idea. Idea भेटली, आयडिया आयडिया भेटली, आयडिया.
काय आयडिया? आतापर्यंत कल्याणी कल्याणी करत होता, सहा सात महिन्यापासून कल्याणी कल्याणीचा जप जपत होता. आता म्हणतात आयडिया कुठं भेटली तुले? कुठून सापडली आयडिया? आता आयडिया संग लग्न करतं काय?
Mummy, this is a not joke, is a serious serious idea idea idea. Kalyani पर्यंत पोहोचायची आयडिया भेटली मला.
ते पण कशी ऋतिक, कसं पोहोचायचं? तू कॉल केला होता का तिला? कॉल तर ती उचलत नाही ना. उचलला का? कुठे आहे ती तर सांगितलं असेल ना मग कुठे आहे तर मग मग डायरेक्ट जायचं का मग?
मावशी, फोन नाही उचलत आहे ती, फोन नाही उचलत. पण मला एक क्लू भेटला, एक क्लू भेटला. ती नाही आहे, ती आनंदपूरला असणार असं मला वाटत आहे. आनंदपूरला तिच्या गावी आपण गेलो होतो ना पोलीस घेऊन, बस तिथे ती असणार, तिच्या आई वडिलांच्या घरी आनंदपूरला. आत्ता माझ्या लक्षात आलं, माझ्या भेजात गोष्ट गेली.
आ बरोबर ऋतिक, ही गोष्ट माझ्या दिमागात का नाही आली? तुझ्या भेजात आली ना, माझ्या भेजात का नाही आली? बरोबर, ही आनंदपूरलाच असणार, ती मुलगी आनंदपूरलाच असणार. मग चलतं काय की नाही तर सोडून देणार. ती फोन पण नाही उचलत आहे आणि तुला भाव पण देत नाहीये. तू तिला फॉलो करणं सोड, ही शेवटी सांगते मी तुला.
मावशी, मी सोडणार नाही. चल आनंदपूरला जाऊ. मम्मी, चल आनंदपूरला, आता माझं लग्नच फिक्स करून टाकू. चल, तू सून तुले भेटली. मम्मी, तुझी सून तुले भेटली, चल.
अरे अरे ते बेटा, तो फोनही नाही उचलत ते आणि एकदम गेल्याबरोबर लग्न फिक्स करून टाकन काय? ते तयार राहिली असती तर इथून गेलीच नसती. पण बरं ठीक आहे, तुझ्या मनाले शांती, तुझ्या मनाले समाधान भेटन. चाल चाललो जाऊ, काय होते काय नाही तो उद्या पाहू.
मम्मी, मावशी, चला, follow me and mission Anandpur. सूनबाई आणाची, चला.